पुण्यातील मानाचा पहिला गणपती कसबा गणपतीच्या उत्सव मंडपात पुणे पोलिसांच्या बॉम्बशोध पथकानं तपासणी केली आहे. यावेळी पुणे पोलिसांसोबत असलेल्या विराट नावाच्या श्वानानं कसबा गणपतीला सलामी दिली आहे. विजयस्तंभाच्या विविध मागण्यांसाठी मंत्रालयावर सन्मान मोर्चा काढण्यात आला. विजयस्तंभ विकास कामगार काम कामगारांसाठी शंभर कोटींची तरतूद करून शेजारील खाजगी जमीन अधिग्रहण करावी अशी मागणी करण्यात आली आहे. पुणे पोलिसांकडून व्यावसायिकाला दमदाटी केल्याचा प्रकार समोर आलाय. मारहाण सीसीटीव्ही मध्ये चित्रित झाली आहे. चतुर्शृंगी पोलिसांनी ज्ञानेश्वर पादुका चौकातील the Khalsa junction या हॉटेलमध्ये घुसून तेथील व्यावसायिकाला रात्री साडे साडे अकरा वाजता दमदाटी केल्याची माहिती समोर येते आहे. जेएनयू मध्ये सुरक्षा अभ्यासाचे छत्रपती शिवाजी महाराज सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे. गेले वीस वर्ष सुरू असलेल्या प्रयत्नांना यश आलं असं म्हणावं लागेल. सदानंद मोरे, पांडुरंग बलकवडे आणि पराग मोडक यांची महाराष्ट्रातून नियुक्ती झाली आहे. मणिपूरच्या इम्फाळ पश्चिम, इम्फाळ पूर्व, थौबल, विष्णुपूर आणि कांगचिंग या पाच जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस इंटरनेट सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर विद्यार्थ्यांची निदर्शनं, हिंसक घटनांमुळे सरकारनं हे पाऊल उचललं आहे. याआधी संपूर्ण मणिपूरमध्ये इंटरनेट सेवा पाच दिवस बंद ठेवण्याचे राज्य सरकारने ठरवलं होतं, पण नंतर आदेशात सुधारणा करण्यात आली आहे. वाढत्या इंधन दरवाढीमुळे मेटाकुटीला आलेल्या सामान्यांसाठी आता एक चांगली बातमी, ती म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. मागील तीन वर्षात पहिल्यांदाच कच्च्या तेलाची प्रति बॅरल किंमत सत्तर डॉलरच्या खाली आली आहे. इंधन दर कमी झालं तर येत्या सणासुदीच्या दिवसात सामान्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आफ्रिका खंडातील घाना देशातील देशाची राजधानी असलेल्या अकरा बाप्पाच्या नामाचा जयघोष पाहायला मिळालेला आहे. सवाई दाम्पत्य दरवर्षी घानातील आपल्या घरी गणेशोत्सव साजरा करतात आणि आपल्या भारतीय संस्कृती, परंपरा आणि सण उत्सवांची माहिती परदेशातील लोकांना व्हावी यासाठी त्यांचे प्रयत्न असतात.
शिंदे गावातील फटाके गोदाम आग प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. फटाक्यांच्या ट्रकमध्ये चालकाने स्वयंपाक बनवायला सुरुवात केल्यानंतर आग लागली होती. ट्रकमधून फटाके उतरवत असतानाच ट्रक चालकाने ट्रकमध्ये स्वयंपाक बनवायला सुरुवात केल्याने आग लागल्याने पोलीस तपासात समोर आलाय. पुण्याहून हुबळीसाठी वंदे भारत सुरू होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बहुप्रतीक्षित असणारी वंदे भारत एक्सप्रेस आता लवकरच पुण्यातून सुरू होणार आहे. पुणे हुबळी मिरज पुणे अशी ही वंदे भारत एक्सप्रेस पंधरा सप्टेंबर पासून धावणार आहे. पुणे ते हुबळी वंदे भारत एक्सप्रेस सोमवार व्यतिरिक्त दररोज धावणार आहे. पुणे आणि हुबळी या दोन मोठ्या शहरांना जोडण्यासाठी ही वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यात येते आहे. मुंबई महानगर क्षेत्रातील शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी अकरावी प्रवेशाची पा-, पाचवी विशेष प्रवेश यादी मंगळवारी जाहीर झाली आणि या यादी अंतर्गत विविध महाविद्यालयातील एक लाख आठ हजार तीनशे पस्तीस जागांसाठी नऊ हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. पाचव्या विशेष फेरीनंतरही एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांना महाविद्यालय महाविद्यालय मिळण्याची प्रतीक्षा आहे. मुंबई महानगरपालिकेत लिपिक पदासाठी अर्ज करताना उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा आणि पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण या अटीचा समावेश होता. विविध स्तरांवरून ही अट रद्द करण्याची मागणी होताच अट रद्द करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ती अट रद्द करण्याचे लेखी आदेश महापालिका आयुक्तांना दिले होते. त्यानुसार महानगरपालिका प्रशासनाने प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात पुन्हा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. तर खडकवासला धरण साखळी प्रकल्पातील चारही धरणांच्या परिसरात पावसानं पुन्हा हजेरी लावली आहे. पावसाचे प्रमाण कमी असले तरी चारही धरणे पूर्ण पूर्ण क्षमतेने भरले असल्याने खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात विसर्ग सुरू झाला आहे. खडकवासला धरण साखळीत नव्याण्णव पूर्णांक एकोणनव्वद पाणी साठा जमा झाला आहे. उत्सवादरम्यान नागरिकांना निर्भेळ सकस खाद्यपदार्थ मिळावेत यासाठी अन्न आणि औषध प्रशासन विभागाने विशेष मोहीम हाती घेतली आहे. दुधातील भेसळ ओळखण्यासाठी आता अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांना मिल्को स्कॅन यंत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. भेसळ करणाऱ्यांनी दूध भेसळीसाठी विविध पर्याय शोधले आहेत. ही बाब लक्षात घेता राज्यातील सर्व अन्न निरीक्षकांना दुधातील भेसळ रोखण्यासाठी आधुनिक असे यंत्र दिले असून त्यामुळे भेसळयुक्त दूध तात्काळ ओळखणे शक्य होणार आहे.
Mumbai महानगर प्रदेश, सुरत, विशाखापट्टणम आणि वाराणसी या चार महानगर क्षेत्रांचा ग्रोथ हब म्हणून विकास करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. त्यानुसार देशातील पहिला पथदर्शी प्रकल्प मुंबई महानगर प्रदेशात राबवण्यात येणार आहे. मुंबई महानगराचे सकल देशांतर्गत उत्पादन येत्या पाच वर्षात दुप्पट करण्यासाठी सात विविध क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करण्याबाबत नीती आयोगानं केलेल्या शिफारशींची जलद अंमलबजावणी होणार आहे. शहरातील प्रमुख रस्ते आज सायंकाळपासून बंद असणार आहेत. देखावे पाहण्यासाठी होणारी गर्दी विचारात घेऊन बुधवारपासून शहराच्या मध्य भागातील मुख्य रस्ते सायंकाळी पाच नंतर वाहतुकीस बंद करण्यात येणार आहे. लक्ष्मी रस्ता, शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता, टिळक रस्ता वाहतुकीस बंद केला जाणार आहे. तर वाहन चालकांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा असं आवाहन करण्यात येत आहे. डीजे वाजवण्यावर नाशिकमधील काही गणेश मंडळ ठाम आहेत. डीजेला परवानगी मिळणार नाही, पोलिसांची भूमिका. तर ध्वनी प्रदूषण ओलांडणाऱ्या वाद्यांना परवानगी मिळणार नाही अशी पोलिसांनी भूमिका स्पष्ट केली आहे. नाशिकमधील सार्वजनिक गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि पोलिसांमध्ये बैठक झाली. बैठकीत मिरवणुकीसंदर्भात अनेक अडचणींवर चर्चा झाली आहे. एसटीच्या ताफ्यात दोनशे पंधरा बसेस दाखल होणाऱ्या सणासुदीच्या काळात एसटीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढतीये. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना दिलेल्या सवलतीमुळे प्रवासी संख्या वाढली आहे. नवीन बसेस आणून प्रवाशांना चांगल्या सुविधा देण्यासाठी एसटी महामंडळाने प्रयत्न सुरू केलेत. ऑक्टोबरमध्ये नवीन बसेस एसटीच्या ताब्यात दाखल होतील. गणेश गल्लीत गणेश भक्त आनंद उत्सव साजरा करताना पाहायला मिळतात. अपघात बसने दिलेल्या धडकेत महिला गंभीर जखमी झाली आहे. गणेश गल्लीत गणेश भक्त आनंद उत्सव साजरा करत असताना हा अपघात झालेला आहे. घटनेत जीवितहानी झालेली नाही, मात्र महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. सारथी संशोधक विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळावी यासाठी सारथीच्या मुख्य कार्यालयाबाहेर विद्यार्थ्यांनी उपोषण केलंय. पुणे येथील सारथीच्या मुख्य कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, संभाजीनगर, मुंबई, अहिल्यानगर इत्यादी ठिकाणाहून संशोधक विद्यार्थी आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत.